नमस्कार, मी प्रीती, जय नगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त युवा नेते पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंचच्या वतीने सोलापूर शहर व जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळाकरता पंचवीस मूर्तीचे वाटप आमदार प्रणितीताई शिंदे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुधीर खरट खरटमल, शिवसेना जिल्हा अध्यक्ष गणेश दादा वानकर, माननीय नगरसेवक सुरेश पाटील, विनोद भोसले, अशोक निंबर्गी, मनोज यलगुलवार, बाळासाहेब शेळके, संयोजक चेतनभाऊ नरोटे, पृथ्वीराज नरोटे, मध्यवर्तीचे अध्यक्ष अमर हळली, सागर पिसे, जयवंत सलगर, माणिक नरोटे, अक्षय वाकसे, अशोक देवकते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे करण्यात आले. यावेळी मूर्ती घेण्यासाठी आलेल्या मंडळांनी आणलेल्या धनगरी गजी ढोल, ताशा, हलग्यांच्या आवाजाने जय मल्हारच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
अभिमान वाटतो की जेव्हा आपण महाराष्ट्राचं किंवा या देशाचं नाव घेतो किंवा मराठी माणसाचं नाव घेतो तेव्हा अहिल्याबाई, सावित्रीबाई, रमाई आणि जिजाऊ या चार स्त्रियांचं नाव नेहमीच स्मरण करतो. त्याच्याशिवाय कोणताही कार्यक्रम, कोणताही कोणत्याही इतिहासाचं पुस्तक असेल, कोणताही कार्यक्रम असेल, कोणत्याही महाराष्ट्राची पार्श्वभूमी असेल ती पूर्ण होत नाही. आणि आत्ताच मी विचार करत होते की प्रत्येक समाजामध्ये एक लढाऊ महिला आहे आणि तिचं आपण स्मरण करत असतो. तिने रणरागिणीसारखं काम ह्या समाजासाठीच नाही, पण आता कुलगुरू साहेब म्हणाले त्याप्रमाणे चौकटीच्या बाहेर जाऊन सगळ्यांसाठी त्या एका स्त्रीने काम केलं. आज आम्ही स्त्री म्हणून, महिला आमदार म्हणून जेव्हा तुमच्या समोर उभे आहोत तेव्हा ह्या महिलांचा संघर्ष नसता तर आज आम्ही इथपर्यंत आलो नसतो. कारण का पुरुष प्रधान समाजामध्ये अशा महिला पुढे गेल्या आणि समाजामध्ये त्यांना तुम्ही एवढं मोठं स्थान दिलं, ही पण मोठी गोष्ट आहे. कारण का महिला पुढे गेल्यावर कोणी स्वीकारत नाही ते, आणि ते त्या काळात तशा लढल्या आणि तुम्ही त्यांना एवढं मोठं स्थान दिलं. ही समाजातले पुरुष जे आहेत त्यांचं पण मी आभार मानते. आणि त्यावेळेस अहिल्यादेवी घडल्या, पण आता पण घरोघरी कुठेतरी एका अहिल्याचा जन्म होत आहे हे नाकारून चालत नाही, हे स्वीकारायला पाहिजे.
अहिल्यादेवीच्या पंचवीस मूर्त्या सोलापूर व जिल्ह्यात व शहरामध्ये दिल्या होत्या.
आणि जवळजवळ साठ मंडळांनी नावं दिले होते. आज आपण पंचवीस मूर्त्या या ठिकाणी आज देणार आहे. अनेक मंडळ आपल्या आपल्या गावानं हलग्या ढोल ताशे गजा ढोल घेऊन निघालेले आहेत.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.